तुटायला नव्हती पाहिजे, कारण कसं माहिती का, आता BMC मध्ये तुटली तर ती आता सरकारवर पण त्याचा परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे काय होईल, निवडणुकांमध्ये पण अर्धे अर्धे मतं वाटले जातील, दोघं काय बाकी शिवसेना काही भाजपकडे वाटले जातील, त्याच्यामुळे मग शिवसेनेला पण नुकसान होईल आणि भाजपला होईल. कारण काही काही ठिकाणी भाजपचे उमेदवार स्ट्रॉंग आहेत, तिथं शिवसेना सपोर्ट करते, काही काही ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार स्ट्रॉंग आहेत, तिथे भाजप सपोर्ट करते, तर म्हणजे नुकसान तर दोघांना पण होणार.
पण मग शिवसेनेची स्वबळावरती सत्ता येईल का?
शिवसेनेची तरी दोघांची पण येणार नाही.
मला वाटत नाही की शिवसेना जिंकून येईल म्हणून त्याच्यामध्ये.
शिवसेना जिंकून येईल असं वाटत नाही.
नाही नाही.
मग आता याचा फायदा मग बाकीच्या पक्षांना होईल असं वाटतंय?
मे बी तुम्ही असं बोलू शकता.
अच्छा, पण मग कोणाची युती झाली, आघाडी झाली तरी नॉर्मल पब्लिकच्या प्रॉब्लेममध्ये काहीच फरक पडत नाही.
काहीच फरक पडणार नाही, काहीच फरक पडणार नाही. जे प्रॉब्लेम्स आहेत ते तसेच राहणार आहेत. I don't think so की त्याच्यामध्ये काही चेंजेस होतील किंवा काही.
सेनेला फटका बसेल, कारण की 22% मतदान आहे marathi लोकांचं, त्यातलं किती मतदान होणार, 15% जास्तीत जास्त मतदान होणार. त्यातलं सेनेच्या वाटणीला किती येणार त्याच्यावरती सेनेचा अवलंबून आहे.
हां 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 हां.
सेनेला याचा फटका बसणार जरूर.
अच्छा, पण मग पुढे फायदा कोणाचा, म्हणजे सेना भाजप एकत्र नाही आहेत त्याचा?
त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस जर एकत्र आलं तर त्यांना फायदा होईल त्याचा.
हां हां हां. पण सेनेने कामं केलेली दिसतात मुंबईमध्ये.
आज चालू तर आहेत आत्ता, पण एवढं काय वाटत नाही खास.
ओके, म्हणजे युती तुटल्याने सेनेला तोटा आहे.
फायदा तोटा आहे.
शिवसेना एकटी सत्ता मिळेल नाही येऊ शकत युती.
नाही, दोघे कोणी येऊ शकत नाही. They have to make युती only. Without that there is no पर्याय नाही त्यांच्याकडे.
अच्छा, आणि अच्छा, आणि आता शरद पवार पण म्हणालेत की भाजपने चर्चेसाठी पुढे यावं.
They have to come together.
तुम्हाला काय वाटतं, फायदा कोणाला होईल, भाजप आणि राष्ट्रवादी होईल का?
बहुतेक आता शिवसेना केली तर ते दोघे येणार, NCP येणार, भाजप आणि NCP येणार. भाजपला पाहिजेच सत्ता पाहिजे, NCPला साथ घेणार शेवटी.
हम्म. मग राष्ट्रवादीकडे जातील ते.
घेतील ते, घेतील ते, त्यांना सत्ता पाहिजे, ते घेणारच आहे.
पण आता सेना भाजप युती तुटली, फायदा कोणाला होईल?
NCPला होईल ना, NCPला मिळेल सत्ता.
NCPला, काँग्रेसला सुद्धा.
हां, ते सत्तावर येणार.
ते आता जी युती होणार होती ते ॲक्च्युली होणारच नव्हती, कारण ज्या दोघांच्या युती बाबतीत त्यांचे जागा वाटप होत्या बरोबर नव्हत्या, त्यामुळे काय युती होणार नव्हती हे पहिलंच माहीत होतं.
पण आता काही शिवसेनेला स्वबळावरती सत्ता मिळेल का?
आता ह्याच्या युती नसल्यामुळे ठाण्यामध्ये तर भेटेल मग ते.
पण BMC मध्ये?
BMCमध्ये सांगू शकत नाही, कारण पक्ष डिवाईड होणार, त्यामुळे कोणाचं हे होईल सांगू शकत नाही.
काय वाटतं कालच्या तुमच्या युतीच्या निर्णयाबद्दल?
कालचा निर्णय जो उद्धव साहेबांनी घेतलेला आहे हा 100% बरोबर घेतलेला आहे. राज्य सरकारमध्ये भाजपाने जो काय निर्णय घेतला की हिंदू देवदेवतांचे जे फोटोज जे शासनामध्ये शासकीय कार्यालय असेल किंवा शाळामधून काढायचा, हा निर्णय पूर्णपणे चुकीचा आहे. याचा अर्थ भाजपा ही पूर्णपणे हिंदू विरोधी आहे आणि शिवसेना हिंदुत्व पार्टी असल्यामुळे शिवसेना आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी जो निर्णय घेतला आहे हा 100% बरोबर घेतलेला आहे.
पण मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेना कशा पद्धतीने विस्तारलेली असं तुम्हाला वाटतं?
बघा, मुंबईमध्ये आता शिवसेनेचे लगभग 70 ते 70च्या आसपास नगरसेवक आहेत आणि भाजपाचे तुम्ही बघितलं तर 31च्या आसपास नगरसेवक आहेत. शिवसेना ही 100% 100चा आकडा 100% क्रॉस करणार म्हणजे करणार.